नमस्कार, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत मेथी आणि चपातीचा नाश्ता. तर सर्वात आधी मेथी स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक करून घेतली आहे. तर बेसन पीठ टाकून घेऊ आता. लाल आता मसाले पण टाकून घेऊ आपण. लाल मिरची पावडर, हळद, मसाला आणि काही भाज्या पण टाकून घेऊ. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. मी इथे टोमॅटो, हिरवी मिरची आणि शिमला मिरची घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकतात. आता मीठ पण टाकून घेऊ. पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, व्यवस्थित पीठ मिक्स करायचं आहे. आता पीठ बाजूला ठेवू आपण आणि चपाती घेऊ. ही बघा, चपाती घेतली मी. आता आपल्याला सर्व पीठ व्यवस्थित चपातीला लावून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण चपातीला व्यवस्थित पीठ लावून घेतले मी. आणि इकडे गॅस चालू करून तावा पण ठेवला. तावा व्यवस्थित गरम झाला आहे. आता तेल टाकून घेऊ आपण. आणि एकदम आपल्याला कमी गॅसवरच भाजायची चपाती. तर आता चपाती पण ठेवून घेऊ. 1, 2, 3 मिनिटं आपल्याला पूर्ण भाजून घ्यायची. झाली आपली भाजली गेली चपाती एक बाजू. आता पलटवून घेऊ आपण. एकदम कमी गॅसवरच करायचं आहे आपल्याला. चपाती व्यवस्थित भाजली गेली आपली. आता पलटवून घेऊ. हे बघा, मस्त भाजली गेली आणि आतपर्यंत शिजली पण. कमी गॅसवरच भाजली आपण. काढून घेऊ आता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकारात कट करू शकता. मी या पद्धतीने कट करून घेते चपाती.
ही बघा आपली मेथीची भाजीची चपाती किती छान झाली, बघू शकतात. रेसिपी पूर्ण झाली आपली. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.